डॉ.यशवंत चावरे जिल्हा न्यायाधीश यांचे मनोगत. ही समाजक्रांती कोणाला थांबविणे शक्य नाही हे सांगताना म्हणाले, हे सहकार्य खरी समाजक्रांती घडवून आणण्यासाठी आरंभिलेली आहे. या कार्याला भावनेचा ठाव आहे व ती भावना या कार्याला चालना देणारी शक्ती असल्यामुळे या कार्याची गती थांबणे किंवा थांबविणे आता कोणालाच शक्य नाही. ज्या समाजक्रांतीचा आज येथे प्रारंभ होत आहे ती समाजक्रांती शांततेने घडून येवो अशी मी या ठिकाणी त्या जगन्नियंत्याची प्रार्थना करतो. 18. हिंदुमात्राचा जन्मसिद्ध हक्काचा जाहीरनामा महाडच्या परिषदेत मांडलेला ठराव. सामाजिक अन्याय, धार्मिक ग्लानी, राजकीय अवनती आणि आर्थिक गुलामगिरी यांच्यामुळे राष्ट्र कसे अधोगतीस जाते याचे सांप्रतचा हिंदू समाज हे ठळक व अनुकंपनीय उदाहरण आहे, असे या सभेचे ठाम मत आहे. हिंदू समाजास अशी घोर दशा प्राप्त होण्याचे मुख्य कारण असे की बहुजन समाजाने मनुष्यमात्राचे जन्मसिद्ध हक्क कोणते याची जाणीव करून घेण्याची तत्परता दाखविली नाही आणि ते अबाधित ठेवण्याची खबरदारी घेतली नाही व स्वार्थसाधू लोकांच्या कृष्ण कारस्थानांना आळा घातला नाही. आपले जन्मसिद्ध हक्क समजून घेणे, त्याचे आपद्प्रसंगी संरक्षण करणे व परस्परांमधील व्यवहारात त्याची पायमल्ली होणार नाही अशाविषयी काळजी घेणे हे समाजातील प्रत्येक मनुष्यमात्राचे पवित्र कर्तव्य आहे. हिंदुमात्राचे जन्मसिद्ध हक्क कोणते हे सतत हिंदुजनांच्या डोळ्यासमोर असावेत. म्हणून जगन्नियंत्या सर्वसाक्षी परमेश्वराला साक्षी ठेवून आणि त्याचा आशीर्वाद मागून खालील जाहीरनामा ही सभा सर्वांच्या माहितीकरिता प्रसिद्ध करीत आहे. 1. सर्व माणसे जन्मतः समान दर्जाचीच आहेत व ती मरेपर्यंत समान दर्जाचीच राहतील. लोकोपयोगित्वाच्या दृष्टीनेच त्यांच्या दर्जात फरक पडू शकेल. एरवी त्यांचा समान दर्जा तसाच कायम राहिला पाहिजे. म्हणून राज्यकारभारात आणि सार्वजनिक व्यवहारात समानतेच्या तत्त्वाला बाधा येईल अशा कोणत्याही धोरणाला व विचारांना थारा मिळू नये असे या सभेचे मत आहे. 2. वरील जन्मसिद्ध मानवी हक्क कायम राहावेत हाच राजव्यवस्थेचा व समाजव्यवस्थेचा अंतिम हेतू असला पाहिजे. याकरिता हिंदू समाजाच्या विषमतामूलक रचनेचा व तशा रचनेचा पुरस्कार करणाऱ्या प्राचीन व अर्वाचीन ग्रंथ वचनांचा ही सभा तीव्र निषेध करते. ३. अखिल प्रजा हेच सर्व प्रकारच्या अधिकाराचे व सत्तेचे उगमस्थान आहे. कोणत्याही व्यक्तीचे, समुदायाचे अगर वर्णाचे विशिष्ट हक्क जर ते बहुजन समाजाने दिलेले नसतील तर ते इतर कशाच्याही आधारावर, मग तो आधार राजकारणाचा असो अगर धर्मकारणाचा असो, मान्य होण्यास पात्र नाही. यास्तव समाज व्यवस्थेच्या बाबतीत श्रुती, स्मृती व पुराणे वगैरे ग्रंथाचे प्रामाण्य कबूल करण्यास ही सभा तयार नाही. ३. अखिल प्रजा हेच सर्व प्रकारच्या अधिकाराचे व सत्तेचे उगमस्थान आहे. कोणत्याही व्यक्तीचे, समुदायाचे अगर वर्णाचे विशिष्ट हक्क जर ते बहुजन समाजाने दिलेले नसतील तर ते इतर कशाच्याही आधारावर, मग तो आधार राजकारणाचा असो अगर धर्मकारणाचा असो, मान्य होण्यास पात्र नाही. यास्तव समाज व्यवस्थेच्या बाबतीत श्रुती, स्मृती व पुराणे वगैरे ग्रंथाचे प्रामाण्य कबूल करण्यास ही सभा तयार नाही. उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. Thank you. धन्यवाद.